नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Khambale Bhalwani येथील विशाल सुर्वे यांनी Madurai district amateur body building असोसिएशनने आयोजित केलेल्या बॉडी फिजिकल स्पर्धेत दुसरा क्रमांक तर बॉडी बिल्डर स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळाल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सांगली जिल्ह्यातील बांधव देशभरात गलाई व्यावसायिक म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे, पण देशभर विखुरलेल्या गलाई बांधव या व्यवसायामध्ये टिकून आहेत आणि गलाई बांधवांची नवीन पिढी स्वतःची ओळख आता गलाई व्यावसायिक म्हणून नाही तर विविध स्पर्धेतून निर्माण करत आहेत. खंबाळे तालुका खानापूर येथील राजाराम सुर्वे मदुराई येथे गलाई व्यवसाय करीत आहेत. यांचा मुलगा विशाल सुर्वे यांनी आपलं शिक्षण पूर्ण करून बर्गर कॅफेचा व्यवसाय सुरू केला आहे. त्याच्यासोबत बॉडी बिल्डिंग स्पर्धेत सहभाग नोंदवत नुकत्याच मदुराई येथे झालेल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेत द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावल्याने त्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.